साताऱ्यात विजयादशमीचा सण छत्रपती घराण्याच्या वतीने वर्षानुवर्षे शाही पद्धतीने साजरा केला जातो. यावर्षी मात्र खासदार उदयनराजे भोसले यांनी हा शाही सोहळा साध्या पद्धतीने साजरा करण्याचं ठरवलं असून जलमंदिर पॅलेस या ठिकाणी भवानी तलवारीचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी छत्रपती दमयंती राजे भोसले या देखील उपस्थित होत्या. या सोहळ्याला प्रशासनाच्या वतीने दरवर्षी मोठी तयारी केली जाते. मात्र राज्यभरात उद्भवलेल्या पूरपरिस्थितीमुळे हा सर्व खर्च पूरग्रस्तांकडे वर्ग करण्याबाबत उदयनराजेंनी निर्णय घेतल्यामुळे पार पडणारा हा हा शाही सीमोल्लंघन सोहळा साध्या पद्धतीने साजरा करण्यात आलाय. भवानी देवीची आरती नंतर श्री भवानी माता मंदिरातून या भवानी तलवारीची पारंपरिक वाद्य वाजवत पालखीतून मिरवणुकीला सुरुवात झाली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठी तयारी करण्यात आली. शिवतीर्थ येथे या सोहळ्याची सांगता होते. यावेळी भवानी तलवारीचे दर्शन घेण्यासाठी सातारकर मोठ्या संख्येने गर्दी करतात. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओंकार सोनावणे यांनी.
खासदार उदयनराजे भोसले यांच्या शाही सीमोल्लंघन सोहळ्याला सध्या सुरुवात झाली. आपण पाहू शकतोय की या ठिकाणी जलमंदिर पॅलेस येथे आपण आहोत. जी भवानीमध्ये तलवार आहे ती सध्या अ, पालखीमध्ये विराजमान झाली आपल्याला पाहायला मिळते. थोड्याच वेळापूर्वी उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत अ, जलमंदिर पॅलेस याच्या मंदिरामध्ये अ, या ठिकाणी उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीमध्ये भवानी मातेच्या तलवारीचं जे आहे ते पूजन झालं आणि हा जो मिरवणूक आहे ती या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आपण पाहू शकतोय जलमंदिर पॅलेसातून ही मिरवणूक निघणार असून साध्या पद्धतीने पोयनाका शिवतीर्थापर्यंत ही मिरवणूक आहे ती जाणार आहे. एकूणच संपूर्ण पार्श्वभूमी पाहायची झाली तर सध्याच्या महाराष्ट्राच्या पूर्वस्थितीवरती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फटका आहे तो शेतकऱ्यांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना देखील झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान महाराष्ट्रातील नागरिकांना झालेलं पाहायला मिळतंय. त्याच्यामुळे हा जो सीमोल्लंघन सोहळा आहे हा सोहळा साध्या पद्धतीने करताना उदयनराजे भोसले पाहायला मिळत आहेत. एकूण हा संपूर्ण जो खर्च आहे तो पूर स्थिती झालेल्या ज्या लोक आहेत त्यांना हा जो खर्च आहे तो सुपूर्द करणार असल्याची माहिती उदयनराजे दिल्यामुळे हा जो सोहळा आहे हा पूर्ण साध्या पद्धतीने करताना एकूणच पाहायला मिळतात. ओंकार सोनाले, NavaRashtra, Satara.